नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजपूत यांच्या फार्म हाऊसवरती आलेलो आहेत. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे साधारण 8 ते 9 म्हशी आहेत आणि यांच्याकडे कमी पाणी असताना पण चांगल्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय त्यांनी प्रगती केलेली आहे. सुरुवात 2 म्हशीपासून आज 8 ते 9 म्हशीपर्यंत यांचा प्रवास पोहोचलेला आहे. यामध्ये यांनी अनेक कष्ट, अनेक परिश्रम घेतले आहेत. त्यामध्ये त्यांच्याकडे पाण्याचं खूप कमी सोर्स असताना ते म्हशींचं पालनपोषण करतात. ते कसे करतात आणि कशा पद्धतीनं महिन्याला ते चांगला नफा मिळवतात याची आज यशोगाथा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की कशा चांगल्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय करतात. तर चला माहितीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मराठवाडा आणि मराठवाडा म्हणलं की मराठवाड्यातला जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा किंवा परभणी जिल्हा, इथे जर आपण विचार केला तर पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम शेतकरी सामोरं जात असतो. पण त्यामध्येच आता एक जे शेतकरी आहेत आपल्यासोबत राजपूत म्हणून आहेत पारनेरमधले, त्यांच्याकडे अगदी कमी पाणी म्हणजे पाण्याचं कुठलाच सोर्स नाही, तरी पण कमी पाण्यातून त्यांच्या म्हणजे आज जर विचार करायला गेलो आपण तर त्यांची विहीर फक्त 5 ते 10 मिनिटच चालते आणि त्या 5 ते 10 मिनिटं विहीर चालून त्याच्यावर जर त्यांचं आपण बघितलं तर 10 म्हशी आहेत आणि त्या 10 म्हशीचं ते दुग्ध व्यवसाय करतात. पण दुग्ध व्यवसाय करतात म्हणजे की चारा विकत घेऊन किंवा मग खूप साऱ्या वेगळ्या दृष्टिकोनातून ते दुग्ध व्यवसाय करतात. पण ते कशा पद्धतीने दुग्ध व्यवसाय करतात म्हणजे त्यांच्याशी तर आपण बोलणारच आहोत, त्यांच्याला विचारणार आहोत की बाबा तुम्ही एवढ्या कमी पाण्याच्या सोर्सात कमी क्षेत्रफळ असताना पण दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीने करतात आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्याचा नफा भेटतो, त्याच्या संदर्भात आज सविस्तर माहिती आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार दादा, काय आपलं नाव काय?
नमस्कार. दत्तासिंग परलासिंग राजपूत, पारनेर.
बरं, राहणार कुठले? बरं बरं, ठीक आहे. आता आम्ही ज्यावेळेस तुमच्या गोठ्यामध्ये आलो त्यावेळेस तुमचं नियोजन बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या, तर साधारण आपल्याकडे या किती म्हशी आहेत टोटल?
माझ्याकडे 8 म्हशी सध्या आता.
आठ म्हशी आहेत का? बरं. आणि या 8 म्हशीचं जर बघायला गेलं तर याच्यात आता वेगवेगळ्या जातीच्या म्हशी आहेत का? कुठकुठली जात आहे त्याच्याकडे?
माझ्याकडं काही 4 मुर्रा आहे, एक जाफर आहे, एक मेंढा जाफर आहे, एक गावरान आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, गावरान. बरं, आता मेंढा जाफर, जाफर आणि गावरान या तुम्ही 3 जातीच्या मला जे बोललात, बरं याच्यात का जाफर म्हणजे का म्हणून ठेवलं, त्याचं कारण काय आहे?
जाफर थोडी फॅटला जरा व्यवस्थित आहे.
हां हां हां,
मुर्राचा थोडा जाफरपेक्षा थोडा फॅट कमी राहतो.
कमी आहे. बरं बरं,
मुर्रा ही जात दुधाला थोडी जास्त राहते जरा, जाफर ही थोडीफार कमी राहते दुधाला मुर्रापेक्षा.
जास्त आहे. हां हां हां, कमी कमी कमी. बरं बरं बरं. आता हे जे सुरुवात करताना म्हणजे एक सोबत 10 म्हशी आणल्या होत्या का एक एक वाढवली होती?
नाही नाही, सुरुवातीला मी 2 आणल्या होत्या.
बर बर.
2 याच्यामुळे आणल्या होत्या की ते मला पाठ्या म्हणजे लागलेल्या आणल्या होते मला म्या, आणि ते मला म्हणजे पाठ्या आणून विकायच्या होत्या.
विकायच्या म्हणजे हा विकायच्या, तो सोपी गोष्ट, सोपा धंदा करायचा, आणायची विकायची समजा लागल्या.
हां हां, आणायची विकायची. पण मागून मी निर्णय घेतला म्हणून विकायच्या टायमाला जाऊ मला आपल्या 10 ते 15 हजार रुपयेच राहा लागले एका म्हशीमध्ये.
बरं, बरोबर बरोबर, हो हो,
त्याच्यामुळे मी काय केलं, ते विकण्याचं कॅन्सल केलं आणि दुधाचा व्यवसाय करण्याचा सुरुवात केली.
सुरुवात केली. बरं बरं, आता दादा काय असतं, बऱ्याचदा कुठला शेतकरी असो दुग्ध व्यवसाय करतात, ते बरेचसे लोक म्हणतात की अरे यार काही नाही, एकसोबत म्हशी आणू करू, आणि बरेचसे लोक दुग्ध व्यवसायाला फसतात. पण यांनी तसं नाही केलं, यांनी सुरुवात शून्यातून केली. शून्यातून म्हणजे कसं, एक म्हशीच्या दोन, दोन म्हशीच्या तीन, म्हणजे दोनपासून त्यांनी सुरुवात केली. आज त्यांच्याकडे 8-9 म्हशी आहेत. तर याच्यातला आता जर विचार करायला गेला तर आपलं रोजचं दूध किती निघतं साधारण?
माझं दोन्ही टाईमचं दूध निघतं 50-50 लिटर जवळजवळ. हां, 50 लिटर दूध निघत.
50 लिटरच्या जवळजवळ निघतं. बरं, एका टायमाला किती जातं समजा?
एका टायमाला माझं 25 लिटर दूध जातं.
25 लिटर एका सकाळी एकदा संध्याकाळी टोटल 50 लिटरचं आवरेज निघतं दुधाचं.
संध्याकाळी 50.
बरं, आता याच्यात जे दुधाचं जे आवरेज निघतं समजा तुमच्या 8 ते 9 म्हशीचं त्यांनी आपल्याला कॅन्सल करून सांगितलं की 45 ते 50 लिटर दूध निघतं एका दिवसाला, सकाळ आणि संध्याकाळ. बरं, आता याच्यात काय असतं, दूध देताना प्रत्येक शेतकरी विचार करतो की बाबा कुठला चारा दिला पाहिजे, काय काय करतात. आता बाजारामध्ये पशु आहार आले, काही पशु आहार देतात, काही ढेप देतात, पण हे कुठल्या पद्धतीने यांना चारा काय असतो तुमचा साधारण?
मी त्याला पशु खाद्य बाकी दुसरं कोणतं देत नाही.
हां हां
फक्त 1 किलोभर मक्काचा भडका भिजवून देतो आणि ढेप देतो.
हां हां हां, बर बर,
आणि एक टाईम दोन्ही टाईम माझ्याकडे हिरवं नसल्यामुळं माझ्याकडे दोन्ही टाईमचा वाळा चारा आहे.
बरोबर, वाळा चारा आहे, बरं.
एक टाईम सोयाबीन गव्हाचं भूस देतो, एक टाईम शाळूचा चारा देतो स्पेशल.
हां हां, बर बर,
दोन टाईमच वैरण करतो, सकाळ आणि संध्याकाळ.
ठीक आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगताना सुरुवातीला काय केलं, मराठवाडा म्हणजे हा दुष्काळात सध्याच्या काळात जर बघितलं तर पाऊस नाही आणि त्यांच्याकडे पाण्याचा म्हणजे सोर्सच नाही, तरी पण ते दुग्ध व्यवसाय करतात. म्हणजे जनावराला हिरा चारवा अजिबातही नाही देत आहे. जर बघायला गेलं तर सकाळी वाळा आणि संध्याकाळी वाळा. पण मग जर ते पेत पशु आहारही नाही देत आहे, म्हणजे साधारण आपला जो पूर्वी जे द्यायचे आहार ते किंवा ज्या पद्धतीने चारा द्यायचा त्या चाराण्यास आपलं सगळं नियोजन असतं. बरं, आता यांच्यातलं आता बऱ्याचदा काय असतं, म्हशीच्या काही म्हशी दुधाला चांगला आवरेज देते, काही कमी देते. तर याच्यात जर दुधाला आवरेजचं म्हटलं तर कुठली चांगली आवरेजला आहे?
आवऱ्यातला मुर्रा चांगले आहे ना, मुर्रा एकदम नंबर एक.
मुर्रा चांगली,
त्याच्या बाद एक मेंढा जाफर म्हणून, एक गिर जाफर म्हणून, ती एक दुधाला चांगली.
बरोबर, ती पण चांगली आहे.
पण ती आणखीन आपण आणली नाही, आपल्याला घ्यायचं आहे, चर्चा आहे चालू आहे.
बरोबर. अरे फॅन बंद करता येईल का? फॅन बंद लावू नको, लावू नको, बंद कर लगेच, आवाज येतो सारा. थांबा थांबा थांबा, ते करतो, कट कर या. तर आपण जर ते म्हशीच्या मुर्रा ही दुधाला चांगल्या प्रकारे दूध देतात, त्यांचं असं म्हणणं आहे यामध्ये. बरं, आता याचं शेणखताचं लाभ कशा प्रकारे घेतात किंवा स्वतःच्या शेतात टाकता का विकतात का काय करतात?
नाही, काही स्वतः शेतात टाकतो, काही विकतो, जसं येईन जसं.
बरं, जसं येतं.
हा,
बरं, सगळ्यात मेन प्रश्न म्हणजे आता 8 म्हशी, 8 म्हशीचं 50 लिटर दूध, तर दादा महिन्याला तुमचा साधारण दुधाचं उत्पन्न किती राहतं महिन्याकाठी?
बरं, हप्त्याचं किंवा दिवसाचं जर कॅल्सी केलं तर
मला तर मी सध्या मला कमी जास्त 15 दिवसाला 10 दिवसाचे मला 10-11 हजार रुपये येते मला.
40,000 रुपये. 10 दिवसाचे 11 म्हणजे 1000 रुपये रोज पकडून धरला आपण.
1000 रुपये रोज पकडून झाला.
बरं, त्याच्यात खर्च मायनस करून समजा का खर्च पकडून
हा, तिथं खर्च माझी ढेप मायनस होती, बाकी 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 दुसरा काही खर्च नाही.
काहीच खर्च नाही. हा, समजा 1000 रुपये रोज जरी कॅल्सी केला आपण सगळं ढेप वगैरे जाऊन, तर नाही जरी म्हणलं तर 8 ते 9 म्हशी मागं तुम्हाला हप्त्याला 10,000 म्हटले तर चांगला महिना पडतो समजा त्या हिशोबानं.
हां, हप्त्याला 10,000.
तर याच्यामध्ये आता जे तुम्ही हे सुरुवात केली तर आता म्हशी खरेदी करताना कितीपर्यंत गेला एक एक म्हैस किंवा मग कशी खरेदी केली?
मी सुरुवात केली ती सुरुवात केली 2 म्हशी आणल्या तिने 1,10,000, 5-5 6-6 महिन्याचे.
बर बर. हम्म, हम्म.
त्याच्या बाद मग ते कॅल्शी वाढतच गेलं ते.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्या बाद मग जनाची घ्यायची म्हणलं तिला 80,000, 90,000, 1 लाख रुपये.
90,000 बरोबर. आरामशीर आरामशीर 1 लाख
आता ही 1,30,000 आणली मी.
1,30,000ची म्हैस समजा.
हां, ही 1,30,000ची.
हे आता दुधाला कसं हिचं का अजून काही 8 लिटर मुर्राच आहे.
ही एक टायमाला 8 लिटर दूध देते. हा, मुर्रा.
तर म्हणजे हिचं जरी कॅल्सी केलं आपण तर 8 लिटर एका टायमाला ही दूध आपल्याला निघतं.
एक टायमाला 8 लिटर.
बरं, आता याच्यात सगळ्या गोष्टीचं आलं समजा नाही जरी म्हणलं तर तुम्ही खरे एवढं सुरुवातीला 2 म्हशीपासून आज 8-9 म्हशीपर्यंत तुम्ही पोहोचलात, तर एक म्हैस जरी विचार केली आपण तर 80-90 साधारण 80,000 जरी पकडले आपण तर चांगल्या प्रकारे त्यांनी म्हणजे याच्या पद्धतीने उत्पन्नाचा एक वाढीव स्रोत म्हणून सुरुवात केलेली. बरं, आता सगळ्यात मुख्य गोष्ट अशी की दादा तुमचा जीवन प्रवास म्हणजे तुम्हाला दुग्ध व्यवसायाकडेच यायचं म्हणजे याच्या अगोदर काय काम केलं आणि कशा पद्धतीने तुम्हाला इकडंच?
हे दुग्ध व्यवसायाकडे यायचं कारण फक्त एकच की बाबा आपण शेती करतो, आपला धंदा शेती आहे.
हां हां हां.
धंदा शेती म्हणलं नुसतं निव्वळ शेतीत पुरत नाही, म्हणून एक जोडधंदा म्हणून मी एक पहिलं 2 म्हशीपासून चालू केलं.
बरोबर बरोबर.
तर मला थोडं तिथं थोडं योग्य वाटलं आलं बाबा आपल्याला एका लिटर मागं जर 100 रुपये वाचत आले, 100 म्हणजे 30% जरी आपल्याला वाचले, 70% जरी म्हशीला गेले, 30 रुपये जरी जायला गेले तर आपल्या 4 म्हशीमध्ये आपल्याला कसं बी 200-250 2 टेमचा रोज पडून असं या हिशोबाने ते केलं.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. तरी बरोबर बरोबर बरोबर.
जोडधंदा म्हणून, जोडधंदा.
तर मंडळी अशा प्रकारे यांनी कमी क्षेत्रात आणि जिथं पाणी नसताना विहिरीचा मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीला दाखवला, विहिरीत पण पाणी नसताना पण ते दुग्ध व्यवसायाकडे आले. एवढ्या मोठ्या म्हशी उभा करणं पण सोपी गोष्ट नसती आणि त्याला हिंमत लागते आणि हिंमतीबरोबरच तुमच्यात जर प्रेरणा असेल काम करायची, नाही बाबा चला आपण काहीतरी नवीन पद्धतीने दुग्ध व्यवसाय किंवा शेतीत अजून असे जोडधंदे ते आपण करू शकतो, हे उत्तम उदाहरण यांच्याकडून आपल्याला आज बघायला मिळालं. आणि हो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की दादा जे काही दुग्ध व्यवसाय करतात, ज्यांना वाटतं की यार आपण दुग्ध व्यवसायात गेलो पाहिजे, त्यांनी डेफिनेटली यांचा एक आदर म्हणून तुम्ही लक्षात घ्या की 2 म्हशीपासून आज 8-9 म्हशीपर्यंत आले, ते पण 1 ते 1.5 एकर जमीन, त्यात पण विहिरीला पाणी नाही, तरी पण ते 8-9 म्हशीपर्यंत आले आणि त्यांचा दुग्ध व्यवसाय एक चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर नक्की अशी छानशी गोष्ट राजपूत दादाकडून आपल्याला कळाली. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.